श्री स्वामी समर्थ. जेव्हा कुंभ राशीच्या व्यक्तींना दुखावले जाते तेव्हा काय घडते? कुंभ राशीचे लोकांशी कोणी वाईट केले तर काय होते? मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत की काय होते जेव्हा कोणी कुंभ राशीच्या व्यक्तीसोबत वाईट वागणूक करतो किंवा त्यांना आदराने वागवत नाही आणि अशा वाईट वागणुकीचा त्यांच्या आयुष्यावर काय परिणाम होतो याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूया. चला तर मग सुरुवात करूया. मैत्रिणींनो, कुंभ राशीचे लोक अतिशय संयमी असतात. ते इतरांचे बोलणे शांतपणे ऐकतात आणि समाजात सगळ्यांना सन्मान संधी मिळावी असे त्यांचा ठाम विश्वास असतो. त्यांच्यामध्ये कोणालाही कमी लेखणे, कोणालाही अपमानित करणे हे अयोग्य वर्तन आहे. कुंभ राशीचे लोक जेव्हा कोणालाही भेटतात, ओळखीचे असो किंवा अनोळखी, ते नेहमी नम्र आणि आदरपूर्वक वागतात. त्यांचे कोणाशी मैत्री असो वा शत्रुत्व, त्यांच्या वागण्यात शालीनता असते. पण काय होते जेव्हा कोणी त्यांच्यासोबत वाईट वागते? जर कोणी त्यांच्या सार्वजनिकरित्या अपमान केला किंवा वाईट शब्द वापरला तर कुंभ राशीचे लोक त्यावर लगेच प्रतिक्रिया देत नाहीत. त्यांना कळते की समोरचा फक्त प्रतिक्रिया मिळवण्यासाठी हे करत आहे. त्यामुळे ते शांत राहतात, संयम ठेवतात. ते विचार करतात किंवा वाईट वागणुकीचा एकमेव तोडगा म्हणजे त्याला उत्तरच देऊ नये. पण जर समोरचा माणूस वारंवार तेच करत राहिला तर कुंभ राशीच्या एक व्यक्ती एकदा त्याला सांगेल, तुमचे वर्तन योग्य नाही. पण जर कोणी त्यांच्यावर शारीरिक हल्ला केला तर ते फक्त आत्मरक्षण करतात. ते कधी आक्रमक होत नाही. ते स्वतःचे संरक्षण करतात, पण हिंसेचा मार्ग निवडत नाहीत. पण जर कोणीतरी कुंभ राशीच्या व्यक्तीला वारंवार अपमानित केले तर एक गोष्ट निश्चित आहे, त्यांनी त्या व्यक्तीविरुद्ध हिशोबाची वही उघडली आहे आणि योग्य वेळ येताच ते शांतपणे पण अत्यंत प्रभावी पद्धतीने त्या व्यक्तीला त्याच्या जागी बसवतात. कुंभ राशीचे लोक थेट सोड घेत नाहीत, पण ते त्यांच्या बुद्धिमत्तेच्या, सामाजिक स्थानाचा आणि कूटनीतीचा वापर करतात. त्या व्यक्तीला अशा पद्धतीने बाहेर करतात की त्या व्यक्तीला कधी समजतही नाही की त्यांचे आयुष्य कोणत्या वादळातून जात आहे. वापर करतात ते खरे कमजोर असतात, जे स्वतःचा मेंदूचा वापर करतात. ते कधीच थेट टक्कर देत नाहीत, पण अशा पद्धतीने परिस्थिती हाताळतात की समोरच्याला स्वतःचे वर्तन आठवावे लागते. आणि कधीकधी जर अपमान करणारा मनापासून माफी मागतो तर कुंभ राशीचे लोक त्याला माफसुद्धा करतात. त्यांनी माफ केले म्हणजे विसरले असे नसते, पण त्यांचे मन मोठे असते.
पण जर एखाद्या माणसावर दुसऱ्यांना कमी लेखतो, सतत लोकांना अपमानित करतो, तर कुंभ राशीचे लोक अशा व्यक्तीला पूर्णतः दुर्लक्षित करतात. त्यांचे मान्य असते की माझ्या जीवनात अशा लोकांसाठी काही स्थान नाही. कुंभ राशीचे लोक मनाने फार मोठे असतात. त्यांना स्वतःच्या गुणवत्तेवर आणि क्षमतेवर विश्वास असतो. ते म्हणतात, तू मला सन्मान दिला तर मी तुला सन्मान देईल, तू मला प्रेम the less तर मी तुला प्रेम देईन, पण जर तू माझा अपमान केलास तर मी तुला दुर्लक्षित करेल, पण त्याचवेळी योग्य वेळी माझे उत्तर मी देईन, तेही हिचा नव्हे तर शहाणपणा वापरून. त्यांच्या जीवनात असे अनेक लोक येतात ते ज्यांना कधीच सन्मान देत नाहीत, पण कुंभ राशीचे लोक त्यांच्याकडून कधीही अपेक्षा ठेवत नाहीत, कारण त्यांना ठाऊक आहे वेळ बदलतो आणि योग्य वेळ आल्यावर सर्व काही समोर येते. म्हणूनच मैत्रिणींनो, जर तुम्ही कुंभ राशीचे असाल तर स्वतःवर विश्वास ठेवा आणि जर तुमच्या आजूबाजूला असले लोक असतील जे वाईट वागतात तर त्यांना रिॲक्ट करू नका. वेळेची वाट पहा, कारण वेळेचं उत्तर सर्वश्रेष्ठ असते. मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.